पुढे येऊ नका.
नमस्कार.
दीदी मागे सर का?
हे मी तुम्हाला असं खूप खूप शुभेच्छा आणि मनापासून अभिनंदन. आणि तुम्ही पण घ्या.
समोर बुके खाली, बुके खाली. साहेब समोर कॅमेरा.
दादाजी आप पेढा ले लो. साहेब.
म्हणजे आम्ही स्टंप व्हायचो त्याच्यात, कधीच काही मार्कच मिळाला नाही. अच्छा, BMCची शाळा आपली worli ची चांगली आहे ना?
हो, चांगले, बेस्ट आहे.
तिथे मी खूप वेळा तेच बघतो की लोकेशन असं आहे की बाहेर बघूनच अर्धा वेळ निघत जात असेल.
खूप आनंद येतो.
हा हा मस्त शाळा आहे.
साहेब, त्या शाळेत आपण ती एक लॅब चालू केली ॲस्ट्रो.
हो, आपण खूप काही काही केलं तिथे.
साहेब, तुम्हीच ते केलंय.
तेव्हा आपण ते हे पण सुरू केलेलं, नाही नाही, ते फुटबॉलचा क्लासेस वगैरे त्याच्यात काय काय खूप केलेलं तिथे.
हा,
पण छान आहे ते.
अमित सैनी सर आहेत, ते पण म्हणाले की तिथली कम्प्युटर लॅब
बेस्ट लॅब.
Best lab.
हा साहेब, तुम्हीच केलं.
तिथे आपण हे पण करणार होतो, ॲस्ट्रॉनॉमी लॅब पण करणार होतो. एक छोटस हे केलं आपण तिथे, ग्रहांचं वगैरे सगळं हे करायला.
फॅसिलिटीज आहे.
तुमच्यामुळे एकच झालं साहेब, BMCला कधी लाईन लागत नव्हती, ती दादर वगैरे लाईन लागते ऍडमिशनच्या वेळेला. जशी प्रायव्हेटला बालमोहनला वगैरे लाईन लागायची तशी लाईन लागते.
पण बाकी मेहनत त्यांची असते.
ऍडमिशन वेटिंगवर आहे.
हा, वेटिंगवर ऍडमिशन.
हे पण चांगलं आहे. फर्स्ट केलं खूपच. म्हणजे किती तास अभ्यास व्हायचा दिवसात?
5 ते 6 तास.
म्हणजे सहजपणे सांगतात ना, 5 ते 6 तास म्हणजे.
आणि ही सगळ्या मीडियमच्या विद्यार्थ्यांमधनं पण फर्स्ट, सगळे मीडियम.
सगळे मीडियम्स कंबाईन, बरोबर.
म्हणजे उर्दू, गुजराती.
हो, नाही, BMC सगळे.
BMC top आहे, 248.
या 245 स्कूल्स मधून मला वाटतं.
प्रसाद सर आहेत आणि प्रिया मॅम आहेत, त्यांनी मला खूप असं मार्गदर्शन दिलं चांगलं.
सुपर.
सर, पण ही बॉर्न टॅलेंटेडच आहे.
ऑफकोर्स, आपण त्यांना जास्तीत जास्त सपोर्ट देऊ शकतो.
आम्ही फक्त तिला पॉलिश करायचं काम केलं, बाकी ती स्वतःच खूप टॅलेंटेड.
नाही, पण तुमचं पण अभिनंदन खरंच मनापासून. या ना.
आप आए, हमें बहुत अच्छा लगा.
अरे.
या
आप आए.
मला बाहेर जायचंय, मला बाहेर.
सिलाई करते करते यही करते हैं, उसी से अपना चलाते हैं.
अभी क्या है सामने आप लोगों के आने से जैसे सुदामा के घर कृष्ण भगवान आए थे, हमको वैसा लगता है.
तुम्हाला बोलायचं, तुम्ही सांगा काय सांगायचं, कसं वाटलं?
मला तर खूप चांगला वाटतोय आता तुम्ही आले माझ्या घरी, मोठी ही खूप मोठी गोष्ट आहे.
नाही, त्यापेक्षा तुम्ही पहिले आलात हे खूप मोठी गोष्ट आहे.
<chuckles>
बरोबर, मनापासून अभिनंदन करतो तुमचं, तुमच्या सर्व शिक्षकांचं आणि मला वाटतं ही खूप मोठी गोष्ट आहे.
Thank you so much. Thank you so much.
Sir, काय सांगाल तुम्ही आज भेट द्यायला आलाय स्वतः, तुम्ही आज खूप?
भेट द्यायला आलं म्हणजे अर्थात एक तुम्ही पाहता की सगळ्याच मीडियममधून मुंबई महानगरपालिकेच्या शाळेतून पहिली आलेली आहे आणि सहसा आपल्याला खूप सोपं वाटतं, कारण जे मार्क दिसतात 90% प्लस हे सोपं वाटतं, पण तिथे 90% प्लसच्या ब्रॅकेटमध्ये गेल्यानंतर प्रत्येक टक्का तिथे महत्त्वाचा असतो. आणि ही जी काही मेहनत असते त्याच्यामागे आई वडील तर असतात, शिक्षक, पूर्ण परिवार आणि स्वतःची मेहनत हे फार महत्त्वाचं आहे. म्हणून मी आज अभिनंदन करायला आलेलो आहे, शिक्षकांचं पण अभिनंदन करायला आलो आणि अभिमान आहे की आपले मुंबई महानगरपालिकेच्या शाळेतून पहिली आले तर ते डॉक्टर त्यांना बनायचं मला वाटतं. अजून मार्ग खूप पुढचा लांब आहे, पण सुरुवात चांगली आहे.
सर, एक राजकीय प्रश्न होता आज.
राजकीय प्रश्न इथे नको, आज इथे नको ना.
छगन भुजबळ साहेबांनी.
एक
एक मुलगी कुटुंबीय आहेत, गरीब आहेत, मिडल क्लासचे आहेत, तर मदत वगैरे मिळू शकते, कारण तिला डॉक्टर व्हायची त्याची परिस्थिती अशी नाही.
बघा, एक तुम्हाला सांगतो, अजूनही काही मागितलं नाही ते अजूनही आपण पाहता त्यांच्या मेहनतीवर खूप खूप पुढे आलेत आणि ती चर्चा मला वाटतं मीडियासमोर मला करायची.
मीने 10वीच्या परीक्षेमध्ये सर्व महानगरपालिकेच्या शाळांमधून 97% काढलं आहे. याच्यासाठी मी माझ्या क्लासेसच्या सरांना, मॅडमना व माझ्या आईवडिलांना खूप आभार व्यक्त करते.